Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
धुळे येथून गांजा तस्करी करून उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहरातील हिंजवडी I T park येथील शैक्षणिक संस्थांचे परिसरामध्ये गांजा विक्री करणारे तीन इसम तेहतीस किलो गांजासह अंमली पदार्थ विरोधी पथकाने ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे पोलीस उपायुक्त विशाल हिरे सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांचे मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कदम सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर दळवी पोलीस अंमलदार निखिल शेटे मयूर वाडकर किशोर परदेशी प्रदीप शेलार निखिल वरपे शिल्पा कांबळे नागेश माळी पांडुरंग फुंदे राजेंद्र बांबळे गणेश करपे सदानंद रुद्राक्षे रणधीर माने कपिलेश इंगवे गोविंद डोके यांच्या पथकाने पार पाडली आहे. आरोपी नामे सुरेंद्रकुमार त्रिपाठी म्हाळुंगे येथे भाड्याने राहत होता. मूळ चित्रकूट तहसील श्रीरामपूर जिल्हा चित्रकूट धामकरवी उत्तर प्रदेश. अशोक गुलाबचंद पावरा मांजनीपाडा फतेपूर फॉरेस्ट शिरपूर जिल्हा धुळे. पवन सानू पावरा व एकोणीस वर्ष यांच्याकडून अठरा लाख सहाशे पन्नास रुपये किमतीचा तेहतीस किलो गांजा एकशे तेरा ग्रॅम गांजा दोन मोबाईल व एक दुचाकी गाडी जप्त करण्यात आली असून आरोपींकडे पुढील तपास चालू आहे.